नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस आणि मित्र हो, आता सायंकाळचे सहा वाजत आलेले आहेत. मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज रात्री आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यामध्ये वादळी पावसाची शक्यता आहे, सोबतच कुठल्या जिल्ह्यामध्ये गारपीट होण्याचा अंदाज आहे, या संदर्भात आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, आता आपण लाईव्ह सॅटेलाइट इमेज पाहतो आहे आणि या लाईव्ह सॅटेलाइट इमेजवरून आपल्याला लक्षात येत आहे की आपल्याला चंद्रपूर आहे, त्यानंतर यवतमाळ, वर्धा आहे, सोबतच नागपूर आणि अमरावती जिल्ह्याचा काही भाग आहे. या भागामध्ये मुख्यतः ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळत आहे. आणि मित्र हो, वर्धा आणि यवतमाळच्या काही भागामध्ये आपल्याला हलक्या सरी पावसाच्या पाहायला मिळाल्या आहे. त्यासोबतच आपल्याला इकडे नंदुरबार आहे, त्यानंतर धुळे, जळगाव साईडचा काही भाग आहे. या भागामध्ये सुद्धा आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरण आणि पावसासाठी पोषक वातावरण तयार होताना आता पाहायला मिळते आहे. सोबतच नाशिक आहे, त्यानंतर पुणेपर्यंत सुद्धा आपल्याला हलक्या प्रमाणात ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळते आहे. तर मित्र हो, आज रात्रीचा जर विचार करायचा झाला तर आज रात्री बहुतांश जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असून विशेषतः काही जिल्ह्यामध्ये गारपीट होण्याची दाट शक्यता आहे. यामध्ये खास करून आपल्याला जळगाव आहे, त्यानंतर धुळे, सोबतच नंदुरबार साईडचा काही भाग आहे, नाशिक आहे, अहिल्यानगर आहे, या जिल्ह्यामध्ये आज रात्री गारपीट होण्याची दाट शक्यता आहे. सोबतच आपल्याला जालना आहे, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणात आपल्याला गारपीट पाहायला मिळू शकते. तर मित्र हो, आज रात्री आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे ते आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. मित्र हो, आज रात्री आपल्याला अचलपूर आहे, त्यानंतर अमरावती, सोबतच धारणी आहे, त्यानंतर वरुड आहे, सोबतच इकडे आर्वी, अकोट, अकोला आहे. या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी आपल्याला विजांच्या कडकडासोबत हलका मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर धारणी आहे, सोबतच बुऱ्हाणपूर साईडचा काही भाग आहे, खामगाव, अकोला, चिखली आहे, सिल्लोड, पाचोरा, जळगाव आहे. या बहुसंख्य परिसरामध्ये आपल्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर चिखली आहे, सोबतच लोणार आहे, वाशिम, सोबतच जालना आहे, सिल्लोड आहे, सेलू आहे. या ठिकाणी सुद्धा बहुतांश भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस आज रात्री पाहायला मिळू शकते. त्यानंतर पैठण आहे, सोबतच बीड आहे, माजलगाव, सेलू आहे, परळी, केज आहे, जामखेड आहे. या परिसरात सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला मध्यम स्वरूपाच्या वादळी पावसाची आज रात्री शक्यता आहे. त्यानंतर बार्शी आहे, सोबतच पेठ, तुळजापूर आहे, सोलापूर, पंढरपूर आहे, जत आहे. येथे सुद्धा आपल्याला कमी अधिक प्रमाणात हलका मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर बारामती आहे, दौंड आहे, इंदापूर आहे, करमाळा आहे, जामखेड, अहिल्यानगर आहे, पैठण, बीड आहे. या परिसरामध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये आपल्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाच्या वादळी पावसाची शक्यता आहे.
त्यानंतर पैठण सोबतच श्रीरामपूर आहे, वैजापूर आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, कन्नड, सिल्लोड आहे, मनमाड आहे. या भागामध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये आपल्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. यासोबतच नाशिक आहे, त्यानंतर मनमाड आहे, कन्नड, मालेगाव आहे, धुळे, पाचोरा सोबतच साक्री आहे. या परिसरामध्ये सुद्धा कमी अधिक प्रमाणात हलका मध्यम किंवा एका दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस सुद्धा पाहायला मिळू शकते. त्यानंतर नंदुरबार आहे, शिरपूर आहे, दाळगाव आहे, इथे सुद्धा कमी अधिक प्रमाणात मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. यासोबतच आपल्याला इगतपुरी आहे, त्यानंतर जुन्नर आहे, खेड आहे, पुणे सोबतच दौंड आहे, अहिल्यानगर जिल्ह्याचा पश्चिमेकडील भाग आहे. या भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर दौंड आहे, बारामती, सातारा आहे, सोबतच वडूज, कराड, विटा आहे. इथे सुद्धा आपल्याला कमी अधिक प्रमाणात मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर सांगली आहे, कोडोली आहे, त्यानंतर इकडे निपाणी साईडचा काही भाग आहे, सावंतवाडी, राजापूर आहे. या परिसरामध्ये सुद्धा आपल्याला मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस आज रात्री पाहायला मिळू शकते.